भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. रोजच्या रोज नित्यनेमाने स्वामी महाराजांची सेवा कशी करावी, कोणती करावी, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्तांना पडलेला असतो. त्यांना जाणून घ्यायचे असते की आम्हाला महाराजांची खूप जास्त सेवा करणे शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामामध्ये व्यस्त असतो, आम्हाला वेळ मिळत नाही. त्यामुळे थोड्या वेळात आम्ही सेवा करू शकतो का? तर भाविक भक्तांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की स्वामींना तुमचा एक मिनिटही पुरेसा असतो. फक्त तो विश्वासाने आणि मनोभावाने तो स्वामीचरणी अर्पण करावा. मनोभावे घेतलेले स्वामींचे नाव कधी खाली जात नाही. फक्त ते स्वामी नाम प्रेमळ अंतकरणाने तुम्हाला घ्यायचे आहे. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे बोलले तरी सेवा लाख मोलाची असते. परंतु आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने स्वामी सेवा कशी करायची आहे ती सांगणार आहे की जी कुणीही करू शकेल. पहिली म्हणजे तुम्ही 11 माळी स्वामी जप करावा किंवा हे जर शक्य नसले तरी 3 माळी जप करावा. आणि दुसरी, तारक मंत्र रोज एक वेळेस म्हणावा. आणि जमत असेल तर स्वामी चरित्र सारामृतामधील 3 किंवा रोज एक एक अध्याय हा तुम्ही नित्यनेमाने घ्यावा. हे 3 कामे तुम्हाला दिवसातून केव्हाही करायची आहे, म्हणजेच सकाळी किंवा संध्याकाळी. तर भाविक भक्तांनो, प्रत्येकाला जमेल अशी ही नित्यसेवा आहे. तर प्रत्येकाने ही नित्यसेवा आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये अवश्य करावी. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते. परंतु देहबुद्धी जशी जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव येतो. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहे, परंतु सर्वांना शेवटी बारीतूनच जावे लागते, बारीतूनच दर्शन घ्यावे लागते. त्याप्रमाणे इतर साधन जरी केली तरी नाम साधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. अंतःकरणातून भगवंताची सेवा करा, कारण मानव बाहेरची स्वरूप पाहतो, परंतु परमेश्वर मात्र हृदय पाहत असतो.
जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतरण सेवेत होते आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मकता, कृतज्ञता हे ईश्वरीय गुण चमकतात आणि त्या शरीरालाच सेवेकरी म्हणतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.